महापौर व उपमहापौर पदासाठी महायुतीकडून नामांकन दाखल. उल्हासनगर महानगरपालिका निवडणुका संपन्न झाल्यानंतर शुक्रवारी खासदार श्रीकांत शिंदे व आमदार कुमार आयलानी यांच्या उपस्थितीत महायुतीतील प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट तसेच घटक पक्षांनी महापौर व उपमहापौर पदासाठी अधिकृतपणे नामांकन दाखल केले. महापौर पदासाठी महायुतीकडून शिवसेनेच्या वतीने अश्विनी कमलेश निकम यांनी नामांकन दाखल केले, तर उपमहापौर पदासाठी भाजपाकडून अमर लुंड यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. या प्रसंगी भाजपा, शिवसेना शिंदे गट, आरपीआय, साई पार्टी, वंचित बहुजन आघाडी तसेच अन्य घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की केंद्र व राज्यात ज्या पद्धतीने महायुतीची सरकार विकासाभिमुख कामकाज करत आहे, त्याच धर्तीवर उल्हासनगर महानगरपालिकेतही महायुतीचे सक्षम व लोकहिताचे सरकार स्थापन होईल. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व नागरिकांच्या हिताशी संबंधित कामांना प्राधान्य दिले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नामांकन प्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार कुमार आयलानी, आमदार बालाजी किणीकर, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश वधर्या, गोपाळ लांडगे, प्रदीप रामचंदानी तसेच भाजपा, शिवसेना व इतर पक्षांचे नगरसेवक उपस्थित होते.
केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे. माननीय या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये एन डी एचं सरकार, त्याचबरोबर राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचंच सरकार जे आहे, सत्ता जी आहे ती बसली पाहिजे ही इच्छा जी आहे प्रत्येक कार्यकर्त्याची होती. जरी आम्ही निवडणूक वेगवेगळ्या लढलो तरी या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जर आपण आकडे बघितले की इथे विरोध करायला विरोधक सुद्धा शिल्लक नाही अशी परिस्थिती जी आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी आनंद होतोय की आज माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये महापौर पदासाठी सौ निकम मॅडम आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी अमर लुंडजी हे दोन्ही जे आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी याचे उमेदवार जे आहे हे या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, Sai party, Vanchit Bahujan Aghadi, R P I और कोई बचा है क्या?
और जे काय अपक्ष हे सगळे जे आहेत या सगळ्यांचा सगळ्यांची सत्ता जी आहे ही या ठिकाणी बसलेली आहे. विरोधक जे आहे ह्या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जे आहे आता विरोधक शिल्लक जे आहे ते राहिलेलं नाही. पूर्ण मॅन्डेट जे आहे हे या उल्हासनगरवासियांनी महायुतीला दिलेलं आहे. म्हणून आज महायुतीचे दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. येणाऱ्या तीन तारखेला या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये शिवसेनेचा महापौर बसेल आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा उपमहापौर या ठिकाणी बसेल आणि भविष्यामध्ये चांगलं काम या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये ही दोन्ही मंडळी आणि त्याचबरोबर सगळे नगरसेवक जे आहे हे या ठिकाणी मिळून करतील.
महापौर उपमहापौरचा फॉर्म्युला किती किती वर्षाचा ठरलेला आहे सर?
आत्ता बघा, महापौर शिवसेनेचा झालेला आहे, उपमहापौर भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. वरिष्ठ नेते शिंदे साहेब असतील किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे असतील, हे दोघं जे आहे हे किती वर्ष कोणाचा महापौर होईल, कुठल्या कमिटीज कोणाला मिळतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी ठरवतील. पण या ठिकाणी कोणाला किती वर्ष मिळेल त्यापेक्षा महायुती एकत्र मिळून काम करेल या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी हे महत्त्वाचं आहे.